तर अंगणवाडी ताईंनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीजेला थेट थेट 13,000 रुपये मिळणार का? ही बातमी खरी आहे का अफवा? चला जाणून घेऊया. तर ताईंनो, तुम्हाला जर माहीतच असेल की अंगणवाडी ताईंना भाऊबीजेसाठी 2,000 रुपये, मदतनीस ताईंना आणि सेविका ताईंना प्रत्येकी 2-2 हजार रुपये असे मिळणार होते. यासाठी 40 कोटी एवढा निधी पण प्राप्त झाला होता आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जे काही जाहीर आला त्याचा व्हिडिओ पण आला होता. परंतु ताईंनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जोरात व्हायरल होतं आहे की सरकार अंगणवाडी सेविकांना भाऊबीजेला 13,000 रुपये देणार आहे. पण यामागचे खरं कारण काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ताईंनो. त्यासाठी ताईंनो, व्हिडिओ जाणून घेण्या जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्यासाठी बनवत असतो. तर ताईंनो, तुम्हाला इथे एक न्यूजपेपर इथे बघायला भेटत असेल ताईंनो. ओके, तर तुम्हाला ह्या न्यूजपेपरमध्ये असं बघायला भेटतं की सरकारने याबाबत अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही ताईंनो. ओके, पण काही राज्यांमध्ये ना भाऊबीजेनिमित्त वेगवेगळ्या योजना सुरू झाल्या आहेत. काही जुन्या लाभ योजनेमधून सेविकांना मदत मिळू शकते. ओके, असंच त्यांना सांगितलेले. परंतु इथं आपण जे त्यांना एक हे केलं, ह्या न्यूजपेपरमध्ये बघू शकतो, लोकमतचा न्यूजपेपर आहे. तर ताईंनो, हा लोकमतचा न्यूजपेपर आहे. इथं काय दिलेलं आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भाऊबीजेची प्रतीक्षा. ओके, तर यासाठी 1.25 कोटी एवढा जे काय ताईंनो निधी उपलब्ध झाला होता. परंतु जे काय आपलं समजा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 2,000 रुपये प्रत्येक भाऊबीज भेटणार होती. ओके, परंतु जे काय आपल्या अंगणवाडी ताई आहेत यांनी आपला भाऊबीज नको, या एक वेतन बोनस म्हणून द्या अशी त्यांनी घोषणा केली होती. परंतु जे काय आपले सरकार आहे यांनी याच्याबद्दल काही रिॲक्शन अजून दिले नाही आणि जे काय आपल्याला 2,000 रुपये मिळणार होते ह्याच्या रिलेटेड पण आपल्याला काही अजून समजा पैसे जे काही मिळाले नाही आहेत ताईंनो. तर याच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जशी जशी अपडेट येईल तसा मी याच्यावरती व्हिडिओ बनवून आपल्याला कळवून, त्यासाठी त्यांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे काय तुम्हाला कळवी जो 2,000 रुपये जर कोणाला मिळाले असतील तर कमेंटमध्ये करायला विसरू नका. सध्या तर आलेले नाही आहे, कारण जर मिळाले तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा ताईंनो. ओके, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण अंगणवाडी रिलेटेड, पोषण ट्रॅकर रिलेटेड सर्व माहिती, पोषण ट्रॅकरमधले सर्व प्रॉब्लेम आपण सॉल्व करून सर्वांना सांगत असतो आणि नवीन नवीन जे काय अंगणवाडीच्या न्यूज येतात ते पण आपलं कव्हर करत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks.